अनेक गावातील बैलगाड्या साडेनऊ वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित झाल्या आहेत. सापनाई मधील बैलगाड्या काहीशा
आज जरांगे पाटलाच्या उपोषणाचा सलग पाचवा दिवस आहे, तरीही सरकार कुठल्याही पद्धतीचं गांभीर्य घेत नाही. त्यामुळं येरमाळा व येरमाळा परिसरातील सर्कलमधील सर्व गावकरी व शेतकरी यांच्याकडून सकल मराठा समाजाकडून आज बैलगाडा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर याची सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा यापुढे यापेक्षाही अधिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून मराठा समाज मोर्चात काढतील.
आरक्षण ओबीसी मधून, मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधून, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. तुम आगे बढ़ो, बोलो दादा तुम आगे बढ़ो.
घोषणा आवाज मोठा आला पाहिजे. लाख मराठा, एक मराठा, एक मराठा,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा. आता सर्व समाज बांधव बॅनरच्या मागे या. विस्कळीतपणा दिसता कामा नये. एक पाच सहा पाच सहा जणांची लाईन करून असं लाईन मध्ये चला. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा. जय जिजाऊ जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे जीतेंगे.
हम सब लड़ेंगे.
जय.
जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी येरमाळा सर्कल गरजवंत मराठा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सरकारने लवकरात लवकर यश प्राप्त करून द्यावं आणि आमच्या हक्काचं, मराठा समाजाचं, कुणबी समाजाचं सर्व सर्व एक आहेत हे ग्राह्य धरून आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. कुणबी शेतकरी आणि कुणबी हे दोन्ही एकच आहेत हे लक्षात घेऊन सरसकट मराठा समाजाला आरक्षण जाहीर करावं एवढी.
बैलगाडी मोर्चा चाललेला आहे.
सरकारने सरकारने जरांगे पाटलांच्या आरक्षण जरांगे पाटलाच्या उपोषणाची दखल घ्यावी यासाठी येरमाळा व येरमाळा परिसरातील सर्व मराठा बांधवांनी व शेतकऱ्यांनी बैलगाडी मोर्चा काढलेला आहे.
सर्वांनी शांततेत थोडं थोडं मागे सरका.
ए थांबा, गडबड करू नका रे.
निवेदन तरी सरळ धरा थोडं.